हरभऱ्याची डाळ घालून झणझणीत अशी आपली दोडका भाजी आज आपण बघणार आहोत आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. म्हणजे जास्त तो दोडक्याची भाजी सगळे शेंगदाण्याचं कूट घालूनच करत आहेत, पण मी आज खूप वेगळ्या पद्धतीत बनवणार आहे, जी की हरभऱ्याची डाळ घालून खूप भारी लागते. तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर त्याच्यासाठी मी अगोदर आपल्याला जेव्हा पण भाजी बनवायची आहे ना, त्याच्या अगोदरच आपल्याला हरभऱ्याची डाळ आहे ती एक तास किंवा दोन तासांनी जरी भिजून ठेवली तरी चांगलीच आहे, किंवा खूप जर वेळ नसेल तर आपण फक्त अर्धा तास जरी भिजून ठेवली तरी पण छान भिजते. तर अजून त्याला काय काय लागणार आहे साहित्य ते बघूयात. तर चला उशीर न करता रेसिपी चालू करूयात. आपल्याला बनवायची आहे दोडक्याची भाजी. तर त्याच्यासाठी मी दोन दोडके घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी मी डाळ भिजून घेतली. तर ही आहे हरभऱ्याची डाळ. तर मी अर्धा ते एक तास झाले भिजून ठेवली. तर कधी पण आपल्याला भाजी करायच्या अगोदर भिजून ठेवायची आहे. तर बघू शकता छान भिजलेली आहे. अर्धा ते एक तास आपण भिजवून ठेवली होती अगोदर. आणि हे दोडका आहे, तर हे जे पूर्ण हे शिरा वगैरे असतात ना, तर आपल्याला ह्या शिरा वगैरे पूर्ण काढून घ्यायच्यात. तर आता आपण ह्याच्या पूर्ण शिरा काढून घेऊयात आणि ह्याच्या छोटाल्या फोडी वगैरे करून घेऊयात. तर बघू शकता हा दोडका आहे, तर आपल्याला पूर्ण ह्याच्या शिरा आहेत त्या काढायच्या आहेत. तर काय करायचे, चाकूने आपल्याला अगदी हळूहळू असं फिरवायचं आहे. जर जोरात फिरवलं तर कट होतो, त्याच्यासाठी आपल्याला हळूहळू असा चाकूने ह्याच्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि कोणी कोणी शेंगदाण्याचा कूट टाकून पण बनवतं, मी पण तशी पण बनवते, पण जास्त पित्त होतं, त्याच्यासाठी मी जास्त करून हरभऱ्याची डाळ घालूनच बनवत आहे. आणि हरभऱ्याची डाळ घालून खरंच खूप भारी लागतो, शेंगदाण्याच्या कूटपेक्षा हरभऱ्याच्या डाळीचा भारी लागतो. पण आपल्याला ही सुकी भाजी करायची आहे. जर आपल्याला जर रस्सा भाजी करायची असेल तर शेंगदाण्याचा कूट घालूनच करायची आहे. बघू शकता पूर्ण आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. तर मी दोन दोडके घेतलेले आहेत, त्या दोन्हीचं पण पूर्ण ही साल आहे आणि ह्या शिरा म्हणतात ह्याला, दोडक्याच्या शिरा. तर हे आपण पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. आणि नंतर आपल्याला ह्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, काप करून घ्यायचे.
आणि मी अगोदर पण एकदा धुवून घेतला होता आणि नंतर एकदा आपण फोडी केल्याच्या नंतर पण एकदा आपण ह्याला धुवून घेऊया स्वच्छ. जर खूप जास्त निब्बर जर असेल तर अशा शिरा निघतायत आणि कवळा असेल तर जास्त निघत पण नाही. बघू शकता अशा ज्या निघतायत ना त्या पूर्ण काढून टाकायच्यात, जेणेकरून भाजी पण लवकर शिजती आणि त्या जर नाही काढल्या तर भाजीमध्ये थोड्याशा कचकच लागतायत. बघू शकता या. सो बघू शकता मी दोन्ही पण दोडका आहे त्याचे पूर्ण साल काढून घेतलेले आहे आणि आपल्याला हे बूड आहे ते आणि शेंडा दोन्ही पण कट करून घ्यायचे आणि ह्याचे छोटाले काप करायचे आहे. तोपर्यंत मी कणिक भिजवून ठेवलेली आहे. तर डाळ घालून करायची म्हटलं मी थोडेसे छोटाले काप करते आणि शेंगदाण्याचा कूट जर घालून करायचा असेल तर थोडेसे मोठे करते. तर आज आपल्याला शेंगदाण्याचा कूट न घालता आपल्याला घालायचा आहे हरभऱ्याची डाळ. तर त्याच्यासाठी मी थोडेसे छोटेच काप करते. तर हा दोडका कवळाच आहे खूप, म्हणजे अशा निब्बर वगैरे नाही, कारण की निब्बर थोडा असेल तर त्याला शिजायला जरा वेळ लागतो आणि कवळा असेल तर जास्त वेळ पण नाही लागत. फक्त आपली डाळ आहे ना ती चांगली भिजायला पाहिजे. तर बघू शकता असं आपल्याला पूर्ण दोडका कट करून घ्यायचा आहे. बघू शकता मी सगळा दोडका आहे तो पूर्ण छोटाला कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथं सो दोडका पण दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि डाळ पण एकदा धुवून घेतली. आणि ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत ना दहा ते बारा, तर मी काय केलेल्या आहेत फक्त ह्या भाजीचा चमचा आहे ना ह्याने फक्त अशा थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला ह्याचे तुकडे न करता फक्त ठेचून घ्यायच्यात. तर आता आपण घालूया तर भाजीला फोडणी. तर आता आपण एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई छान गरम झाली. तर आता आपण त्याच्यासाठी त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल घालूयात. तर साधारण एक पळी तेल घालते मी आणि तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्याच्यात फोडणीसाठी थोडीशी मोहरी घालायची.
सो आपलं तेल गरम झाले आणि आता आपण त्याच्यामध्ये फोडणीसाठी मोहरी घालूया. आणि मोहरी चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये लसण घालूया फोडणीमध्ये. आणि नंतर आपल्याला लसण तळला की आपल्याला त्याच्यामध्ये डायरेक्ट दोडका घालायचा आहे, जो मी कट करून ठेवलेला आहे. तर बघू शकता आपलं लसूण पण छान तळला. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया दोडका. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालूया आणि छान हलवून घेऊयात एकदा. आणि आता घालूयात मीठ. तर मी एक चमचा मीठ घालते आणि छान परतून घेऊयात. आणि नंतर घालायची आहे आपल्याला ह्याच्यामध्ये डाळ. तर मी चटणी नाही घातली कारण की मी नंतर चटणी घालणार आहे. तर डाळ पण छान भिजली आहे, एक तास झालं डाळ भिजून घात भिजू घातलेली, तर छान भिजली आहे ती. तर आता आपण ह्याला ह्याच्यामध्ये जे पाणी आहे ना, आपल्याला वरतून आत्ताच पाणी घालायची गरज नाही. तर आता आपण ह्याला काय करूयात, दोन तीन मिनटं असंच झाकून ठेवूयात, जेणेकरून आपला दोडका लवकर शिजतो आणि तिखट आपल्याला नंतर घालायचं आहे. फक्त आपण ह्याच्यामध्ये हळद, मीठ आणि डाळच घातलेली आहे. तर आता आपण ह्याला झाकण ठेवूया. बघू शकता दोन तीन मिनटं झालेले आहेत आपण झाकण ठेवलेलं. आणि आता एकदा ओपन करून बघूया. तर अशाने काय होतं, लवकर शिजते. ही डाळ पण आहे, ही पण छान शिजली आणि दोडका पण शिजलाय. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया. तर मी ह्याच्यामध्ये साधारण एक मोठा चमचा भरून तिखट घालते. तर हे आहे आपलं घरचं तिखट घरी बनवलेलं. तर आपण ह्याला पूर्ण मिक्स करून घेऊयात आणि अजून आपण ह्याला झाकण घालून ठेवायचं आहे. पण काय करायचं आहे ह्याला, आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये आणि नंतर झाकण घालून शिजवायचं आहे. ते बघू शकता आपण अगोदरच थोडा वेळ झाकण ठेवलं होतं, तर त्याच्यासाठी दोडका पण मस्त शिजलेला आहे. आणि अजून थोडंसं आपल्याला शिजवायचं आहे. तर अगदी थोडं पाणी घालूयात ह्याच्यामध्ये.
आणि अजून आपल्याला कमी गॅसवरतीच दोन तीन मिनटं झाकूनच शिजून द्यायचं आहे. सो बघू शकता दोन तीन मिनटं झालेले आहेत, आपण झाकण घालून ठेवलं होतं आणि आता आपली दोडका शिजलेला आहे, पण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी आहे. बघू शकता डाळ पण छान शिजली आहे आणि दोडका पण छान शिजला आहे. पण आता आपल्याला अजून थोडंसं ह्याला ह्यातलं पाणी आटण्यासाठी अजून थोडंसं झाकण घालून ठेवायचं आहे. अजून आपल्याला ह्याला दोन तीन मिनटं लागतील झाकण घालूनच. तर अजून आपण ह्याला अजून दोन तीन मिनटं छान शिजून देऊया. आणि भाजी पण छान शिजलेली आहे. तर आपण अजून ह्याला एक ते दोन मिनटं झाकण न घालता शिजूया. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आपली भाजी छान शिजलेली आहे.
त्या विप्र मंदिरासी गेले. आपण विदेशी प्रवेश इच्छा करून ब्राह्मणासी आश्वासित संतोषी गेले. विदेशी चरित्र दोष म्हणून मूर्ती तया विप्रगृहात जेता होता.
तर आपली दोडका भाजी झालेली आहे तयार. तर कोणाकोणाला आवडती हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे कशी बनवतायत हे पण नक्की सांगा. तर असेच नवीन नवीन रेसिपीसाठी किंवा नवीन नवीन ब्लॉगसाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती अजून नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि चला आता आपण नेक्स्ट रेसिपी काय करणार आहोत तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दिसेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.